आता संतांची वाट पूर्वी सगळ्याच ठिकाणी होती महाराज, आता वाट बंद झाली. पूर्वी टीव्हीला होती. हो, मी रोज सांगतो सकाळ संध्याकाळ, ते तुम्हाला ऐकावंही वाटतं. खरं सांगा प्रामाणिकपणानं 20 वर्षाच्या अगोदर तुमच्या घरातल्या टीव्हीत किती चॅनल होते? तुमच्या घरात किती होते आंबळेकर साहेब? एकच होतं. बाळासाहेब तुमच्या घरी? तुम्ही तर 4-5 कोटीचे मालक आहे तरी एकच चॅनल होतं 20 वर्षा अगोदर. खरं सांगा बाळासाहेब, एकच होतं का? चॅनलच एक होतं तेव्हा, ते पूर्ण वेळ दिसायचं नाही. माझे वडील सरपंच होते. एकदा माणूस सरपंच झाला की त्याला जीवनभर बातम्या ऐकाव्या लागतात. <laughs> मी घरी आलो की माझे वडील म्हणायचे, बाबू टीव्ही लाव. आमच्या घरी तो खळाला उघडायचा टीव्ही, ब्लॅक अँड व्हाईट, तो टीव्ही चालू करायचा. 3 भाऊ आमचे वडील नाही, तिघं भाऊ मिळून एक टीव्ही होता ब्लॅक अँड व्हाईट. सगळ्याच घरातली पोरं टीव्ही पाहायला. टीव्ही चालू केली की चित्र नाही. मग माझे वडील मला असं पत्राच्या घरावर चढून द्यायचे. त्यावेळेला छत्र्याही नव्हत्या आणि केबलही नव्हत्या. अँटिना, मी तो अँटिना असा जिल्ह्याच्या दिशेने फिरवायचो, जळगाव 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 जळगाव, आणि वरून खाली विचारायचो, का रे आलं काय? आमचा चुलत भाऊ होता, तो म्हणे मुंग्या आल्या गळ्या, इन चित्र फिरो थोडा टाइम. चित्र आल्यावर तर आनंदच, प्रमाणच म्हणायचं पुण्य फळले बहुता दिवस भाग्य उदयाचा ठसा. पण त्यावेळेला चित्र आनंद देणार होत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी हे सुस्वरे आळे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, खेळ मांडियेला वाळवंटी गाय, खेळ मांडियेला वाळवंटी गाय, नाचे ओ भैया भैया रे, ओ भैया भैया गाडी वाला गाडी वाला, धीरे रे धीरे से गाडी, धीरे से धीरे से गाडी,
धीरे से
गाडी तेरी रंगी बैल तेरे गुलजार, ओ आखने वाला ओ भैया भैया।
ही तुकोबारायांची फुगडी आहे, महाराजांचा अभंग आहे. दूरदर्शनवर यायचं. आता फुगडी बैलगाडा त्याने घाटात केलाय राडा. आता हा बैलगाडा परवडणार नाही आपल्याला. आपण या बैलगाड्याची माणसं आहे. या बैलगाड्यातल्या लोकांनी बैलगाड्या सहित जमिनी विकल्या, तो काही परवडणार आहे का आपल्याला?
वा.
या बैलगाड्याची माणसं आहे आपण. पैसा कमवणारी पिढी माणसं जन्माला घालतात. म्हातारपणाची काठी जन्माला घालणारी पिढी, ती प्रजा इथं संपली. हा मुलगा माझी म्हातारपणात सेवा करेल, याचं गोड बोलणं म्हातारपणातलं माझं टॉनिक असेल, ही भावना नाही राहिली जगात आता. त्याच्याकरता ज्ञानोबारायांकडे लोकांना, मुलांना आणावं लागेल, तुकोबारायांकडे आणावं लागेल. इथं कोण तुमचं माझं ऐकतंय महाराज? कोण? प्रपंच येतो, कोणीच ऐकणार नाही. आमच्या शेजारचं आमचे गुरुजी उदाहरण सांगायचे, अरे आपली बायको ऐकत नाही म्हणे, तिला जर सरळ सांगितलं तर ती उलट वागते, तिला उलट सांगितलं तेव्हा ती सरळ वागते. एक दिवस म्हणे तिचे मामा आले आणि मी सांगितलं तुझे मामा आले, पुरणपोळी बनव. ती म्हणे पुरणपोळी पिठलं भाकरी बनवते.
अगं पुरणपोळी बनव, तुझा मामा खूप दिवसांनी आला. येऊ द्या ना, येऊ द्या, त्याला काय. तिनं पिठलं भाकरी बनवली म्हणे. आमच्या भागात त्याला बेसन म्हणतात. बेसन जे कोण्या सणाला चालत नाही त्याला बेसन म्हणतात. तिनं बेसन बनवलं. असा संतापला मामा तो, म्हणे इतक्या दिवसांनी हिच्या घरी आलो आणि ना बेसन बनवलं, पुन्हा पाय टाकायचे नाही त्यांच्या घरात. मामा निघून गेले. काही दिवसांनी याचे मामा आले. आता याचे मामा आल्यावर याला वाटलं आपल्या मामाला चांगलं खाऊ घालू, पण त्याला शेताहून भाताची परीक्षा केली, ज्यांना आपल्या बायकोशी कसं बोलावं लागतं याचा अंदाज त्याला पुरा आलेला होता. तो म्हणे तुझ्या मामाला जसं बेसन खाऊ घातलं तसं माझ्याही मामाला खाऊ घालून लवकर जाऊ दे. ते बाई म्हणे मी पुरणपोळी करीन. तो म्हणे आली गड्या गाडी रोळावर आली बुवा. पुरणपोळीचं मामाने जेवण केलं, मामा निघून गेले. काही दिवसानं सप्ताह होता गावात. संतोष बुवांना या नंदू बुवांना यांना बोलावलं जेवणाला. दुपारी विचारलं काय स्वयंपाक बनवायचा. टाळकरी म्हटले तुमच्या मनानं बनवावं. मालक म्हटलं साधं जेवण बनव, त्यांना साधं जेवण आवडतं. ती बाई म्हणे तुम्हाला काही कळतं का? अहो शताब्दीच्या पुढचा उत्सव आहे आपला, साधं जेवण कसं बनवून चालेल, काहीतरी गोडधोड बनवावं लागेल. आमचे खोटे माऊली म्हटले काका तुमच्यापेक्षा काकीचा स्वभाव जरा मोकळा आहे. तो म्हणे ज्ञानेश्वर बुवा ती किती मोकळी फक्त या पठ्ठ्यालाच माहिती आहे, तुम्ही थोडा वेळ थांबा, मी थोडी झलक दाखवतो तुम्हाला तिची. टाळकरी आली जेवण करायला. ती बाई पानं बरोबर वाढत होती, पण मालकानं मुद्दामच म्हटलं पानं जरा हळू वाढली पाहिजे. तिचं ठरलेलंच गणित होतं. ती सरळ म्हटलं म्हणजे उलटच वागायची महाराज, ती वरूनच पान फेकायची असं. मालक म्हटला पाय जो पानावर पाय की पडू देशील नाही तर ती बाई पानाहून चाले. कसं बस टाळकऱ्यांनी जेवण उरकलं. दत्तोजीबा म्हटले ती पेरणी करायला गेले शेतात. जुन्या लोकांचे दृष्टांतही मजेदार होते. पेरणी करायला शेतात गेले, दो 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 पाऊस चालू झाला. इतका पाऊस की त्या पावसात पेरणीच त्यांना करणं जमत नव्हतं. परत निघाले, कडून घेऊन गेलेले शेतात. आता यांना नदी ओलांडून गावात यायचं होतं. नदीला आलेला पूर, त्यांची बैलजोडी थर्र कापत होती. रामभाऊ म्हटला का आपल्यालाही पोहणं नाही, हिलाही पोहणं नाही, बायको जर मेली आपण जर मेलो तर काय करावं. गावातली माणसं म्हटले रामभाऊ लवकर या, डोंगरावर पाऊस चालू आहे, पाणी वाढेल नदीला, आता आता कमरे कमरे पाणी, छाती एवढं पाणी येईल लगेच, तुम्ही शहरामध्ये लवकर. अरे तो म्हणे पण पोहणं नाही. अरे म्हणे बैलही नाही येळे हो, त्या बैलाचं शेपूट धरायचं, शेपटी धरून पुढं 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 चालत राहायचं. बैलाला पोहण्याचा गुण आहे, स्वभाव आहे. पण त्यांची जी बैलजोडी होती त्यातला एक बैल बांडा होता, त्याला हाफ शेपटी होती, अर्धी शेपटी होती आणि एकाला पूर्ण शेपटी. गडबडीत त्याला काही आठवण राहिली नाही, हिच्याशी उलट बोलावं लागतं. तो म्हणे या पूर्ण लांब बैलाच्या शेपटाची शेपटी, बैलाची शेपटी तू धर आणि त्या बांड्या बैलाची शेपटी मी धरतो. बाय म्हणे तुम्ही काय कमकुवत समजता का? अहो 10 बैल जोड आहे माझ्या बापाच्या घरी, मी धरते त्या बैलाची शेपटी. धरली त्या बाईने.
तर तो म्हणे आता हिचं ऐकावंच लागेल. बैल पुढं दोघं माग, बैल पुढं दोघं माग, बैल पुढं दोघं माग, छाती एवढं पाणी आलं बा. तो म्हणे पाय त्याला शेपटी कमी आहे बरं, जरा फिट पकड. ते बाई म्हणे मी ढिल्ल धरीन. हा म्हणे ढिल्लही धरलं तर चालते बापा, फक्त सोडू नको म्हणजे झालं. ते बाई म्हणे हे सोडलं दिलं सोडून, ती चालली वा. आणि नदी आहे ना तुमच्या गावात? नाही नाही, पाणी बिनी येतं ना त्याला पण. समजा तुमच्या गावाला नदी आहे आजच्या दिवस असं गरीब धरा, मी असल्यावर काय दृष्टांतात काय लागतं महाराज नदी आणायला, त्याला काही प्रयत्न करावे लागतात. नदी वाहती इकडं, रामभाऊ तिकडच्या काठून चालले बायकोला वरती पाहायला. दोन चार माणसं भेटले, म्हणे रामभाऊ कुठं चालला रे? अरे म्हणे रावसाहेब बायको होऊन गेली गड्या. म्हणे रामभाऊ काय ले का तू साधा भोळा माणूस, आपली नदी खाली वाहते आणि तू वरती चालला पाहायला तिला. तो म्हणे रावसाहेब मला पुरा अंदाज आला तिचा, ती खाली जाऊ शकत नाही आता, ती वरतीच गेली असेल म्हणे. का घात करावा लागतो प्रपंचात, किती सांगा ती आपला ऐकत नाही. महाराज म्हटले असं ती ऐकेल ती ऐकेल, कोणाकोणाला वाटलं? आजा मेला पण जा मेला बाप मसना गेला, आजा मेला पण जा बाप मसना गेला, ओ जिंकत जिंकत ना तो बंधू तोही तैसा.